नमस्कार. Maharashtra चे कोनेकोपरेत 305 कृषी उत्पन्न बाजार समिती, सर्व मार्केट यार्ड. मी कीर्ती राणा, अध्यक्ष, नवी मुंबई मर्चंट चेंबर, राष्ट्रीय सदस्य केईट एवं पूर्व संचालक, मुंबई APMC. Maharashtra राज्य व्यापारी परिषद व Maharashtra राज्य कृती समिती, भारतीय जनता पार्टी एवं ट्रिपल सरकार इंजिनची जो आहे, त्यांनी यापूर्वी 2023मध्ये हे कमिटी स्थापन केली. त्याच्यामध्ये 5 Maharashtra चे association, Maharashtra chamber, federation farm, कॅमिट, ग्रोमा आणि पुणा मर्चंट चेंबरला हे जबाबदारी दिली. बाजार समिती कर नको किंवा कायदा नको, FSI कायद्यात बदल व GSTमधील जाचक कलम रद्द. हे बघा, हे सुरुवातीच्या त्यांच्या पत्र 2023, चला पुणे, 5 ऑक्टोबर 2023. सवाल आणि प्रश्न हे आहे की 305 मार्केट यार्ड आणि Maharashtra मध्ये जो कायदा आहे तो काही समान आहे काय? एका मार्केटला एक कायदा, दुसरी मार्केटला दुसरा कायदा, तिसरी मार्केटला तिसरा कायदा. अहो, असा कधी जगात नसते. आणि हे आमचे लीडर जो आहे आणि ते धावपळ करतात शासनबरोबर. शासन आमच्या, मोदी सरकार आमची, व्यापाऱ्यांचीच संस्था. भारतीय जनता पार्टी विचारलं तर व्यापाऱ्यांची आणि उद्योगची पक्ष. इथे आपली Maharashtra मध्ये दुर्दैवानं ट्रिपल इंजिन आहे. अहो, एक इथे पाय खेचतात, एक इथे खेचतात, इथे व्यापार आणि उद्योगनी ज्या कुठे जायच्या? आज व्यापार जगवायचा असेल तर त्याच्यासाठी आमूल परिवर्तनची आवश्यकता आहे. कारण आम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टी व्यापार सेलचे पण कन्व्हिनर आहे आणि मुद्दाम मोदी साहेबपर्यंत वैश्विक मार्केटमध्ये आत्ता संपर्क भारताच्या कोपरा कोने कोने कोपरामधून पण माणूस विश्व व्यापार करू शकतो अशी सोयीसुविधा झालेली असताना हे कालबाह्य झालेला APMC कायदा कायमसाठी रद्द करावा.
आणि जिथे शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण होते तर शेतकरीच्या न्यायासाठी शेतकरीला पण एज्युकेट करायला पाहिजे, त्यालाही एज्युकेशन दिला पाहिजे. आणि आजचे शेतकरी बघा साऊथमध्ये खूप हुशार आहे, स्वतःची सोसायटी आहे, स्वतःचा माल विक्री करतात आणि त्यांच्या जर दर नाही मिळत असेल तर तो स्वतः माल विक्री करत नाही आणि माल केसेन केरीमध्ये विक्री करतात. असे आज आपले शेतकरी बांधव आणि त्यांच्यामुळे हुशार झालेला आहे, विश्वमध्ये माल पाठवतात. ई कॉमर्समध्ये आज कालबाह्य झालेला कायद्याची आवश्यकताच नाही. एवढी सरळ सोपी गोष्ट जो आहे ते जाणून बुजून अधिकारी आणि शेतकऱ्यांच्या प्रतिनिधी असेल किंवा कोणी असेल त्यांनी हे समजायचं हे प्रयत्न करत नाही. 10 मिनिटात किराणा असेल, फळफळादी असेल, शाकभाजी व्हेजिटेबल असेल, काही असेल, भाजी वगैरे, 8वी मिनिटला टेबलवरती सर्व माल येते आणि अजून मार्केटमध्ये काय करायचे आहे? आमचे नवी मुंबईचा प्रश्न सगळेच वेगळा आहे. ही मार्केट मुळात शेतकऱ्यांची नाही, शेतकरी येत नाही. आम्ही मसाला मार्केट, ड्रायफ्रूट मार्केट आणि ह्याच्यामध्ये सुरुवातीपासून 91पासून नियमन रद्दमध्ये चाय आली, 2010मध्ये साखर आली, प्रोसेस वस्तू आली 2014ला, ड्रायफ्रूटसुद्धा अनेक वस्तू उडाली. आणि जाणून बुजून आमच्याही कुठले आम्हीच्या नसतात ना, तो व्यापारी आहे की बिल्डर आहे ते आम्हाला माहिती नाही. आणि असल तरी पण तसे दुबले लोक शासनामध्ये जायच्या, त्यांचा मूळ हेतू कुठे आहे ते बघायला पाहिजे. अशी गंभीर परिस्थितीमध्ये आमचे व्यापारी आणि नवीन पिढीला जगायला मिळेल की नाही हे प्रश्न निर्माण होतो. सगळेच हुशार, लीडरशिप करावा अजिबात नाही नाही, परंतु चापलूसी करून काय मिळणार? वास्तविकता इथे पहा, सर्व्हिस चार्ज वेगळा पाहिजे, मार्केट फी वेगळी पाहिजे. एकामध्ये मार्केट फी कलेक्शन करायची, दुसरीकडे मार्केट फी कलेक्शन गेटवर करायची. करारनामा एक मार्केटचा वेगळा, दुसरा वेगळा, तिसरा वेगळा. अहो हे काय चाललं आहे? शासनाने दिलेला वचनच्या काही काही उद्देश नाही. काय मुळात आयुष्यात सरकारचे बरोबर कधीही विश्वास करायला आपल्याला पाहिजे काय, हे प्रश्न निर्माण होते.
जर आज मोदी साहेब असताना स्वदेशी मार्केट, स्वदेशी मेळा, स्वदेशी बाजारपेठ, सर्व स्वदेशी आणि त्याच्यामधून विश्वबरोबर रास्ता खोलून देत असाल तर अजून आम्ही कुठे अडकलेले आहे? एक गंभीर बाबत आहे. एक दिवसाच्या बंद करून काय तुम्ही काय मिळवला? हे जो आहे ते एक वयोवृद्ध लोक आता लिडरशिप करतात, बाकीचे लीडर काय समजतात काय? हे बाळहट्टसारखा झाला. मेहरबानी करून इनोसंट लोकाला, म्हणजे लागणीशील व्यापारी प्रतिनिधी असताना त्यांच्यावर जरा मेहरबानी करा. भांडायची वेळ नाही. आम्ही स्वतः चेंबरमधून APMC बरोबर 4 केस केलेले आहे. आज पूर्ण ठाणे जिल्ह्यात 56,000 केस इलिगलचे आहे आणि आता 5 आणि 8 FSI दिली. नवी दिल्ली आपला फ्री झोन झाला, कंडला फ्री झोन झाला, आम्हाला MOU दिलेला आहे. मुंबईसारखी सोयीसुविधा सगळी मिळणार आणि इथे फ्री होल्ड नाही. आमचे जवळच्या ट्रक टर्मिनल्समध्ये ट्रक टर्मिनल्स, शोरूम, त्याच्यावर रेसिडेन्सी, म्हणजे शासनाला जो सवय लागली प्रधानमंत्री आवास योजना, अरे तर आम्हाला द्या ना, आम्ही स्वदेशी सगळा इथे उभा करू. PPPमध्ये आम्हाला करायला संधी द्या. अहो तिथे नुसतं राजकारण, व्यापार उद्योगला हात जोडून विनवतो की राजकारणापासून लांब ठेवा. मोदीजीकडून तुम्ही माहिती घ्या, मिळवा. जगामध्ये कशी कशी मार्केट आहे तशी मार्केट हायजेनिक बनवा आणि सोबत सर्व मोकळा करा, मुक्त करा व्यापार. आज घरामधून कुठेही राहत असेल तिथून जर माणूस स्वतःच्या हँडमेड वस्तू विक्री करून शकते तर इथे हे कालबाह्य झालेला कायदा काय करायचा आहे? गुंडगिरी आणि भ्रष्टाचारचा नमुना इथे आहे. आमच्या जीवाचा जोखम करून रान रान होते आमची. आम्ही कष्टाची मेहनत करून आमचे पोरेबाळासाठी आम्ही इथे बनवलेला वस्तू आहे, त्याच्यावर त्यांचा कब्जा. नुसतं गुंडगिरी आणि दादागिरी करायच्यासाठी शेतकऱ्यांच्या नावानं कोण येतात? आणि ते तसे गुंडे लोकांना आम्हाला व्यापारच्या हे करून देणार काय? स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या भ्रष्टाचारासाठी आमचे व्यापारीला, आमचे माथाडी कामगाराला, आमचे इथे माल येतात, ट्रान्सपोर्ट वगैरे जेवढे पण आहे त्याला भरपूर अन्याय होत आहे.
कुणी याही मोठा बना, बिल्डर बना, वांदा नाही आहे, परंतु तुम्ही दुसऱ्याच्या पोटावर लात मारू नका. ह्या मार्केटची परिस्थिती गंभीर आहे. 37 वर्ष झाले आमची नवी मुंबईची मार्केटला, आणि जिथे शेतकरी येतच नाही तर तिथे कायदा कशाला? आता विचार करा की आमचे नियमांमध्ये आमची मार्केटमधून जबरदस्ती 3000 कोटी आत्तापर्यंत मार्केट फी कलेक्ट केली ग्राहकाकडून. काय ग्राहकाचा गुन्हा आहे? आणि तो पैसा कुठे वापरले गेले? शेतकरीसाठी एक पण फुटी कोडी नाही, फक्त मार्केट मेंटेनन्ससाठी. अरे सोडा तुम्ही, पुणा मार्केट असेल तर त्यांचे वेगळे प्रश्न निर्माण, ते स्वतःच सॉल्व करून घेतात, आपण लादले जात नाही. अहमदनगर मार्केट आपलं सेपरेट, सोलापूर सेपरेट. अहो सेपरेट नको बाबा, एक होवा. कायदा कालबाई नको नको आणि नको. कारण e commerce, multinational company, corporate house, सगळेला सगळी सूट. तुमच्या शेतकऱ्यांच्या शेती असेल तर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग, किती कायद्याच्या, अहो कायद्याची गुलामी किती करायची? मुक्त व्यापार पाहिजे. विदेशमध्ये मी फिरतो, दुबईला आता एक्झिबिशन असेल, 140 देशाचे लोक येतात तिथे. चला आपण एक एक जण जा आणि तिथून शिकून या.